नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 24 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात आता दुपारनंतर तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे धर्माबाद. आवक आली 145 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7340 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7410 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7520 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आली आहे 697 क्विंटलची. कमीत कमी जालन्याला दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2960 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7850 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 7098 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7665 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7781 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 170 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.